Kolhapur मध्ये कचऱ्याचे ढीग पडलेत, त्यामुळे संताप व्यक्त होतोय. अज्ञातानं त्याविरोधात बॅनरबाजी केली आहे आणि यामध्ये महापालिकेला उद्देशून एक विशिष्ट बॅनर लावलेला आहे. सध्या Kolhapur या कचऱ्यामुळे त्रस्त आहेत. मी कचरा खातो, माझ्या अंगावर कचरा टाका, अशा प्रकारे या बॅनरवर लिहिलेलं आहे. काय नेमकी Kolhapur मधली ही कचऱ्याची परिस्थिती आहे ते आपण पाहतोय. कचऱ्यामुळे कोल्हापूरकर सध्या त्रस्त आहेत आणि Kolhapur महानगरपालिकेच्या नावाने हे बॅनर्स लिहिले आहेत आणि या बॅनरमध्ये विशिष्ट असा संदेश दिलेला आहे. Kolhapur मध्ये कचऱ्याचे ढीग पडलेत, त्यामुळे कोल्हापूरकर संतप्त झालेले आहेत आणि त्यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. अज्ञातांना त्याविरोधात बॅनरबाजी देखील केली आणि त्यामध्ये महापालिकेला उद्देशून एक बॅनर लावलाय. आणि आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
Pratap Naik. आपण प्रतापकडून काय नेमकी परिस्थिती कोल्हापुरातली कचऱ्या संदर्भातली आहे जाणून घेऊया. प्रताप, काय नेमकं झालंय? कोल्हापूरकर संतप्त झालेत कचऱ्याच्या प्रश्नावरून.
Kolhapur शहरातल्या कोणत्या रस्त्यावर गेल्यानंतर आपण पाहतो की शहरातल्या ठिकठिकाणी रस्त्याचे कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतात. त्यामुळे आपण पाहतो की रामानंद नगर परिसरात या ठिकाणी जे नागरिकांचे संतप्त झालेले आहेत, जर कचरा उठाव तुम्ही करणार नसाल तर आम्ही काय करू अशा प्रकारची भूमिका त्यांची आहे. आणि त्यालाच घेऊन आपण पाहतो की नागरिकांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की या ठिकाणी जो बोर्ड आहे तो बोर्ड काढण्यासाठी Kolhapur महानगरपालिका प्रशासन येताना दिसते आणि त्यामुळे आपण पाहतो की आंदोलक आणि प्रशासन यांच्यामध्ये वादावादीचे प्रसंग जे आहेत ते या ठिकाणी दिसून येतात. एकूणच आपण पाहतो की आमचा कचरा उठावाचा प्रश्न या ठिकाणी मार्गी काढल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही अशा प्रकारची भूमिका त्यांच्या आणि त्यालाच घेऊन या ठिकाणी ते आंदोलन करताना दिसत आहेत. एकूणच आपण पाहतो की संतापजनक अशा प्रतिक्रिया आहेत. काका सांगा की बोर्ड बोर्ड काढतात काय म्हणणं आहे तुमचं? बोर्ड काढायला लागले म्हणणं काय? हा.
बोर्ड काढायचा नाही, बोर्ड काढायचा नाही. का काढायचा? ह्यांचा काय हे ते ह्यांनी हे आरोग्य निरीक्षक आहेत, ह्यांनी काय निरीक्षण केलंय? कुठं घाण सगळी जिकडं तिकडं आहे. आमच्या घराजवळच दाखवते, चला.
आमचं म्हणणं एवढंच आहे की यांचा दैनंदिन कचरा उठावाचे काम केलं जाईल, पण नागरिकांना अडथळा करून हे आंदोलन करू नये. नागरिकांची गैरसोय टाळावी. नागरिकांना गैरसोय होईल असा कोणताही प्रकार करू नये.
आम्ही आज.
तर Kolhapur मधला कचऱ्याचा प्रश्न हा गंभीर बनत चाललेला आहे. इथे बोर्ड लावलेला आहे तो काढू नये अशा प्रकारे नागरिकांची मागणी आहे. मात्र कचऱ्याचा प्रश्न इतका गंभीर झाला की रोज हा कचरा उचलत नसल्याची त्यांची तक्रार आहे.